Navi Mumbai विमानतळ नामांतर प्रकरण आहे. नामांतराचा वाद पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. भूमिपुत्र मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. अजूनही नामांतराचा प्रस्ताव नसल्यानं स्थानिक आता आक्रमक झालेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला DB Patil यांचं नाव मिळावं यासाठी स्थानिक भूमिपुत्रांचा लढा हा अजूनही सुरू आहे. विमानतळाचं उद्घाटन होण्याआधी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वर्गीय DB Patil यांच्या नावाला हिरवा कंदील दिलेला होता. मात्र अजून कोणताही प्रस्ताव समोर आलेला नसल्यामुळे स्थानिक भूमिपुत्र आक्रमक झालेत आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची ते भेट घेणार असल्याचं कळतंय.
साठी उद्या आम्ही कॅबिनेटचा आहे त्या ठिकाणी वनमंत्री गणेश नाईकांची भेट घेऊन एकदा पंत मुख्यमंत्र्यांबरोबर परत भेट घ्यायची आहे. येत्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर भेट वेळ घेतो आणि आमच्या कार्यकारिणीबरोबर डिसाईड करून पुढची दिशा आम्हाला ठरवता येईल. पण साठ दिवसाच्या याच्यामध्ये जर आम्हाला असं वाटलं इथे काहीतरी होते तर मात्र आक्रमक साठ दिवसानंतर.
Zee चोवीस तास.